कोल्हापूरकरांना मात्र आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत हे शहरामधल्या खड्ड्यांमधूनच करावं लागतंय. कारण कोल्हापूर शहरामधला असा एकही रस्ता शिल्लक नाहीये की त्या ठिकाणी खड्डे पडले नाहीयेत. 100 कोटी रस्त्यांच्या कामाच्या निधीचा पहिला टप्पा आला, मात्र त्यामधून झालेले रस्ते आता कोल्हापूरकर शोधायला लागलेत. याच पार्श्वभूमीवरती काल उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघाडणी केली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी vijay kesarkar यांनी.
आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत कोल्हापूरकरांना या खड्ड्यांमधूनच करावं लागणार आहे, कारण कोल्हापूर शहरातील असा एकही रस्ता नाही की ज्या रस्त्यांवरती खड्डे पडलेले नाहीत. त्यामुळे कोल्हापूरकर प्रचंड हैराण झालेले आहेत, कारण गणपती बाप्पाला आपल्या घराकडे घेऊन जायचं आहे आणि घराकडे घेऊन जात असताना या अशा खड्ड्यांमधून आपल्या बाप्पाला येथे घेऊन जावं लागत आहे. सरकारनं 100 कोटी निधी आहे तो कोल्हापुरातील रस्त्यांसाठी मंजूर केला, त्यातील पहिला टप्पा आहे त्याचा निधी आला, मात्र त्याचं काम देखील अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं. हे सिलिकोट आहेत, हे अगदी काही महिन्यांपूर्वी बनवलेला हा रस्ता आहे आणि त्याची अवस्थाही अशा पद्धतीने झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे काल ज्यावेळी अजितदादा आले होते त्यावेळी अजितदादांना देखील याची प्रचिती आली आणि अजितदादांनी सज्जड दम दिला. जर कंत्राटदाराचं काम निकृष्ट दर्जाचं असेल तर त्याची कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही बिलं आहेत ती देऊ नका, पैसे आहेत ती देऊ नका. राज्यातील कुठल्याही कंत्राटदाराचं सरकार बिल ठेवणार नाही, मात्र जर तुमचं काम निकृष्ट दर्जाचं असेल तर मात्र या ठिकाणी सरकार विचार करेल आणि तुमची बिलं आहेत ती निघली जाणार नाहीत, अशा पद्धतीचा इशारा आहे तो अजितदादांनी दिला आहे. त्यामुळे आता कोल्हापूर महानगरपालिका या कंत्राटदारांना, त्याचबरोबर जे सगळे कोल्हापूर शहरातील रस्ते आहेत ते कशा पद्धतीनं खड्डे मुक्त करतात हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह vijay kesarkar, ABP Majha, Kolhapur.
तर कोल्हापूरमधल्या याच खराब झालेल्या रस्त्यांवरून आता ठाकरेंची shiv sena चांगलीच आक्रमक झाली आहे. प्रशासक जवाब दो या चले जाओ असं म्हणत कार्यकर्ते आता महानगरपालिकेमध्ये घुसणार आहेत. शहरामधल्या रस्त्यांच्या निकृष्ट कामाबद्दल जाबही विचारणार आहेत. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती कोल्हापूर महानगरपालिकेच्या समोर आता पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला.
कोल्हापूरची सहनशीलता संपलेली आहे. 86 लाख कोटीचा घोटाळा झाला, बारके मासे मारले, मोठ्या माशांचं काय झालं हे सुद्धा आम्हाला कळत नाही. म्हणून आज आम्ही इथं ठिय्या आंदोलन करतोय प्रशासनाचा. आणि जे आम्ही आतापर्यंत तुम्ही सगळे सरकारी तुम्ही सगळे तुम्ही उपयोग करून घेताय, सगळे तुम्हाला फायदा करून घेताय, मग कोल्हापूरला तुम्ही आतापर्यंत काय दिलं मॅडम हे तुम्ही सांगणं गरजेचं आहे.